नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते नाना जानकीला म्हणत असतात, त्या पोरीचं तरी काय चुकलं म्हणा, इथे आपलंच नाणं खोटं निघालं हो की नाही? तो सौमित्र पळून गेला म्हणूनच तर हे सगळं घडलं. तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही नाना, मी सौमित्र भाऊजींची बाजू घेते असं नाही आहे, पण सौमित्र भाऊजींनी जे केलं त्यावेळेस ती वेळच तशी होती, त्यांना ते करणं भाग पडलं. पण ऐश्वर्या आणि सयाजीरावांनी जे केलं ना ते थंड डोक्याने विचार करून डाव रचून केलं, फसवलंय त्यांनी आपल्याला, असे आता जानकी नानांना म्हणत असते. तेव्हा लगेच नाना बोलतात, नाही गं बाई, माझे संस्कार या सौमित्रवरती कमी पडले. ऋषिकेशने असं केलं असतं तर केलं असतं का ऋषिकेशने असं? नसतं केलं. पण या सौमित्रला मोठं करण्यात आणि सांभाळण्यात मीच कमी पडलोय कुठेतरी. इकडे सुमित्रा आता ऋषिकेशला म्हणत असते, यांना वाटत असेल की मीच सौमित्रावरती संस्कार नाही केले, पण ऋषिकेश तुला सांगते, मी माझ्या चारही मुलांना सारखेच संस्कार दिलेले रे, पण तुझ्यासारखी आपुलकी, चांगुलपणा, जिम्मेदारी हे सगळं नाही जमत रे त्या सौमित्रला. पण मी काय करू, माझा सौमित्र आता कधीही घरी येऊ शकत नाही, कारण मला माहिती आहे नाना कधीही त्याला माफ करणार नाही, म्हणून मला खूप काळजी वाटते रे त्याची. बघ ना, माझी इच्छा होती माझी चारही मुले एकत्र असावी, पण कसं शक्य आहे हे आता? सौमित्र पळून गेला असा आणि त्यात आपली शरू सारखी भांडत असते. तर सारंगचं बघ ना, हे अशी वीज कोसळली त्याच्या संसारावर, कसं होणार रे? असे म्हणून सुमित्रा रडू लागते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आई तू काळजी करू नको, मी शब्द देतो तुला, मी सगळ्यांना एकत्र आणेन, पुन्हा एकत्र आणेन. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो ऋषिकेश, खरंच करशील तू असं? तू आहे म्हणून धीर येतो रे बाबा मला, कधीही तू आम्हाला एकटं पाडणार नाही ना? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाही आई, मी कधीही तुम्हाला एकटं पाडणार नाही, आपण सगळे एकत्र येणार, हा माझा शब्द आहे. तर इकडे आता सारंग रूममध्ये रडत बसलेला असतो, त्याच्या हातात ऐश्वर्याचं ते गिफ्ट असतं. आता ते गिफ्ट बघून त्याला ऐश्वर्याचे मागचे काही क्षण आठवत असतात. आता तो रडत असतो. त्याच वेळेस त्याला आठवतं की ऐश्वर्याने कसं सगळ्यांसमोर कबूल केलं की लग्नापर्यंत त्याने सौमित्र दादाला किडनॅप करून ठेवलं होतं आणि तिला सौमित्रशीच लग्न करायचं होतं, या सारंगशी नाही, असं सर्वांसमोर तिने सांगितलेलं असतं. आता मात्र सारंगला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता लगेच छोटी ओवी सारंग काकाकडे येते, काका काका असा आवाज येत असते. आता सारंग लगेच आपले डोळे पुसू लागतो. तेव्हा ओवी म्हणते, सारंग काका तू रडतोयस? तेव्हा सारंग म्हणतो, नाही गं ओवी, असंच डोळ्यात कचरा गेला होता ना. तेव्हा लगेच ओवी म्हणते, मला माहिती आहे ऐश्वर्या आंटी घर सोडून गेली ना म्हणून तू रुसलाय का? तुझ्यावरती रागवली आहे का ती? तू कट्टी घेतली आहे का तिच्याशी? तेव्हा सारंग म्हणतो, नाही. तेव्हा लगेच ओवी बोलते, खाली सगळे बोलत होते ऐश्वर्या आंटी आता येणारच नाही आहे, का गेली रे ती? काय झालंय, तू रुसलाय का तिच्यावरती? तेव्हा लगेच सारंग आपले डोळे पुसतो आणि म्हणतो, नाही ग बाई, ती थोडे दिवस तिचं काम होतं ना म्हणून गेली. तेव्हा ओवी बोलते, हो का?
मला वाटलं कट्टी झाली. अरे कट्टी झाली असली तरी तू रुसवा काढ ना, कट्टीची बट्टी होती रे काका, मग ती येईल आपल्या घरी, तू नको रडू. तेव्हा लगेच सारंग मनाशीच बोलतो, बट्टी होईल का, येईल का ऐश्वर्या? तर इथे आता ऐश्वर्या रणदिवेंच्या घराबाहेर आलेली असते. आता मात्र कसं तिला बेइज्जत करून सर्वांनी घराबाहेर काढलेलं असतं हे सगळे क्षण आठवत असतात. आणि त्यानंतर तिचे वडील सयाजीराव यांनी तिला सांगितलेलं असतं, तुला तुझा डाव जिंकायचा आहे, या घरात जाऊन रणदिवेंची वाट लावायची. तेव्हा आता ऐश्वर्या आपले डोळे पुसते आणि म्हणते, हो डॅडा, मी ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील शब्द देते, जसं या लोकांनी मला बेइज्जत करून घराबाहेर काढलं ना, तसंच मी त्या जानकी आणि ऋषिकेशला बेइज्जत करून या घराबाहेर काढणार. हा माझा शब्द आहे डॅडा, आणि मग मी तो पाळणारच. असे म्हणून आता ऐश्वर्या इकडे रणदिवेंच्या घरी पोहोचलेली असते. तर आता सर्वजण जेवणासाठी टेबलवरती बसलेले असतात. त्याच वेळेस सारंग येतो. तेव्हा नाना बोलतात, सारंग बैस जेवायला. तेव्हा सारंग म्हणतो, नाना मला भूक नाही आहे. तेव्हा नाना बोलतात, असं कसं भूक नाही आहे, उगं आपलं काहीतरी तोंड पाडून बसले सगळे, सगळ्यांनी ना जेवण पोटभर करायचं हां, आणि उगाच दुखवटा पाळण्यासारखे तोंड ठेवून बसू नका. उलट मी तर म्हणतो जे झालं ना ते बरं झालं, आपल्या घरावरचं अमंगल टळलंय. त्याच वेळेस आता दरवाजाची बेल वाजते. तेव्हा सारंग बोलतो, थांबा नाना मी बघून येतो. असे म्हणून आता सारंग लगेच दरवाजा उघडतो. तर दरवाजात ऐश्वर्या आलेली असते. तेव्हा सारंग बोलतो, ऐश्वर्या तुम्ही? आता मात्र हे ऐकताच सर्वांना धक्काच बसतो. सर्वजण टेबलवरून उठून लगेच ऐश्वर्याकडे येतात. तेव्हा नाना मात्र खूपच भडकलेले असतात. नाना लगेच बोलतात, अगं ए, तुला काही लाज वाटते की नाही, तू का आली पुन्हा तोंडवर करून? तेव्हा सुमित्रा बोलते, नाहीतर काय, अशानी पुन्हा तोंड पण दाखवलं नसतं, कशाला आली तू पुन्हा आमच्या घरात?
लगेचच्या लगेच आमच्या घरातून चालती हो. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, नाही मला माफ करा, मी चुकले, कारण सौमित्र माझ्याशी जे वागला होता ना त्यामुळे मी कसा विचार केला ना मलाच कळलं नाही. मी माझ्या डॅडासारखी जरा ना भडक्या विचाराची, म्हणून हे सगळं माझ्या डोक्यात आलं, नाहीतर माझं सौमित्रावरती प्रेम नव्हतंच कधी. पण मी हे सगळं त्याचा बदला घेण्यासाठी केलं होतं, कारण त्याने मला फसवलं होतं. पण त्यानंतर जेव्हा जानकी वहिनी मला या घरात घेऊन आल्या ना, तेव्हा खरं सांगते तुमचा विश्वास बसणार नाही, पण त्या मला म्हटल्या होत्या की ऐश्वर्या लक्ष्मीच्या पावलांनी, चांगल्या विचारांनी, चांगल्या संस्कारांनी या घरात ये. तेव्हाच मी ठरवलं होतं आता सारंगशीच माझं लग्न झालं आहे आणि तेच माझ्या नशिबात आहे. त्यामुळे मी हे सगळं काही विसरले होते. तुम्हाला खोटं वाटेल, नाहीतर तुम्ही सारंगला विचारा बरं, कधी मी त्यांच्याशी वाईट वागले का? खोटं वागवलं आहे का त्यांच्याशी? मी एकदम बायको होण्याचा अगदी प्रयत्न करत होते. विचारा बरं तुम्ही सारंगला. तेव्हा आता लगेच सारंग म्हणतो, हो हो, माझ्याशी कधीही खोटं वागलं नाही. तेव्हा आता लगेच नाना बोलतात, बाद झालं तुझं. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, असं करू नका, माझ्या चुका पदरात घ्या, मला माफ करा आणि माझ्या घरात मला येऊ द्या. असे म्हणून ऐश्वर्या परत घरात पाऊल टाकणार. तेच नाना म्हणतात, थांब, तू या घरात पाऊल टाकायचं नाही, तुला या घरात जागा नाही आहे. आता असं झालंय तुझं, आधी लात मारायची आणि मग हात जोडून माफी मागायची. तू जर आधीच तुझ्या चुकांची कबुली दिली असती तर आम्ही तुझ्यावरती विश्वास ठेवला असता. आमच्याजवळ नाही, निदान सारंगला तरी तू सगळं काही सांगायला होतं ना. हे जे काही सगळं केलं होतं ना ते जेव्हा सौमित्र कोण भिंग फुटलं ना तेव्हा आता माफी मागायला लागली. कोण विश्वास ठेवेल ग तुझ्यावरती? कोणीही विश्वास ठेवणार नाही.
आधी एकदा तू अशीच माफी मागायला आमच्या घरी आली होती तेव्हा आम्ही सगळे भुललो होतो तुझ्या बोलण्यात, पण आता नाही या ऐश्वर्या, त्यामुळे तुला या घरात जागाही नाही आणि थाराही नाही. चल निघ इथनं. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ठीक आहे, जोपर्यंत तुम्ही मला घरात घेत नाही तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही, मी इथेच बाहेर थांबणार आहे. तेव्हा आता लगेच सुमित्रा बोलते, हो ह्या असल्या गप्पा ना फक्त बोलायच्या तोंडच्या गप्पा असतात, चल जा बाहेर, आमच्या घरात तुला जागाही नाही आहे. आणि आता तू कितीही नाटक केलं तरी आमच्या का काळजाला पाझर फुटणार नाही या. हे रणदिवे तुला जेवढे प्रेमळ दिसत आहेत ना तेवढेच हे रणदिवे कठोर पण आहेत, दिसतील तुला लवकरच, चल जा बाहेर. असे म्हणून सुमित्रा आता दरवाजा बंद करून घेते. तेव्हा नाना बोलतात, चला पटकन सगळ्यांनी जेवण करून घ्या, जेवणाची वेळ नाही. तेव्हा आता सारंग मात्र तिथेच उभी असतो. तेव्हा नाना बोलतात, चला पटकन. तेव्हा जानकी बोलते, सारंग भाऊजी चला. तर आता ऋषिकेश लगेच सारंगला हाताशी धरून आता जेवणाच्या टेबलवरती घेऊन येतो. तेव्हा आता सुमित्रा बोलते, सगळ्यांनी जेवण करून घ्या. आता ती सारंगलाही खुणवते. आता सर्वजण इथे जेवण करत असतात. तर इकडे बाहेर ऐश्वर्या तिथे उभी असते आणि म्हणत असते, दरवाजा तर लावलाय पण या खिंडीला मला हो तर पाडावंच लागेल, दारुगोळा काहीतरी सापडावाच लागेल, ज्यामुळे या घरात मला जाता येईल होल पाडून. तेव्हा आता सारंग मात्र खिडकीतून दरवाजातून डोकावून पाहण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस खिडकीतून त्याला ऐश्वर्या दिसू लागते. तर ऐश्वर्या म्हणत असते, काही करून मला या घरात घुसायचंच आहे आणि माझा डाव मला सिद्ध करायचाच आहे, त्यासाठी हे सगळं पश्चातापाचं नाटक मला जरा वे जास्तच वेळ चालू ठेवावं लागेल. पण काय करणार, भूक पण लागली, थंडी वाजते, इथे मच्छर पण डसत आहेत, काय करू? तर इकडे आता सयाजीराव विचार करत बसलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच कावेरीबाई येते आणि म्हणते, चला जेवण करून घ्या. तेव्हा सयाजीराव म्हणतो, काय बोलात, जेवण करून घ्या, काही अक्कल आहे की नाही तुम्हाला? अहो त्या फितुरा जाऊन मिळालात आणि वर तोंड करून माझ्याशी बोलतायत. तुमच्या हातचं अन्न खाण्यापेक्षा ना विष पिऊन मरेल मी. त्यामुळे तुम्ही ना त्या ऋषिकेशच्या चोंदळीनं पाणी प्या, त्याची साथ आहे ना आता तुम्हाला, त्यामुळे जास्त बडबड करायला लागलात तुम्ही. पण इथून पुढे मी तुमच्या हातचं पाणीसुद्धा पिणार नाही आहे, न गं मला, असे म्हणून आता बाहेर निघून जातात. कावेरी मात्र तिथेच टेन्शनमध्ये उभी असते. तर इकडे ऐश्वर्या म्हणत असते, आता काय करू, हे दरवाजा कसे उघडतील याचा विचार करावा लागेल. त्याच वेळेस ऐश्वर्याचं लक्ष जातं, सारंग खिडकीतून डोकावून तिला बघत असतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या खुश होते आणि म्हणते, अरे वा, सापडला दारुगोळा, हाच दारुगोळा. ती मोठी आजी म्हणत होती की सारंगशी नीट जर वागली तर तुला या घरात स्थान मिळेल, म्हणजे ते योग्य आहे. तर हा दारुगोळा याचा मला नीट वापर करावा लागेल. जणू काही तिने सारंगला बघितलंच नाही असे आता ती नाटक करू लागते आणि खूप डाड असताय, थंडी वाजते असं आता खूप नाटक तिने सुरू केलेलं असतं. सारंगला मात्र खूपच वाईट वाटतं. ऐश्वर्या बाहेर अशी अवस्थेत बसलेली तिला बघून त्याला खूप वाईट वाटत असतं. तर त्याच वेळेस पाठीमागनं जानकी येते आणि असं सारंगला खिडकीतून डोकावून बघत जानकीलाही खूप वाईट वाटतं. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मोठी आजी आलेली असते. आता मात्र ऐश्वर्याला घराबाहेर काढलं हे समजताच मोठी आजी घरात येते आणि म्हणते, तुम्ही घरच्या सुनेला घराबाहेर काढलं, जानकीने असं केलं असतं तर काय केलं असतं. आता मात्र सर्वजण शांत बसलेले असतात. तेव्हा लगेच नाना बोलतात, ठीक आहे, आपण सगळे चिठ्ठ्या करू, नेमकं ऐश्वर्याला घरात घ्यायचं की नाही. आता सगळ्यांनी त्या बॉक्समध्ये चिठ्ठ्या टाकलेल्या असतात. नेमकं ऐश्वर्याच्या बाजूने आता दोन विरोधात आणि दोन मतं पडलेली असतात. आता शेवटची चिठ्ठी उघडायची असते. आता मात्र जानकीने ऐश्वर्याला घरात घेणार की काय हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.